नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार. कुठं चाललाय नटून थटून आता?
तुम्हाला माहिती नाही काय, आज तनुजाच्या शाळेवर डान्स आहे बघा, तिनं गाणं घेतलं या.
होय. लगा लगा लगा, त्यामुळे तयारी चालली न. चला चला चला, उरका उरका. गावात या लवकर.
आणि आता काय झालंय, आलो तर व्हिडिओ करायचा होता, तेवढ्यात लाईट गेली बघा.
नाही, ते असू द्या, त्याचं काय नाही जात असते असं, ते काय नाही आपल्या हातात नाही.
हा.
बरं चला मग निघूया काय?
चला चला, आता 7 मग काय तुम्हाला दररोजच असतंय की आईने सांगितलेलं आत्याने सांगितलेलं काय फरक पडत नाही काय?
त्यामुळे तर गावात नाही एवढ्या तावान बोलून घेतलंय काय, चला म्हणून.
का डोक्यात शिरत नाही तुमच्या?
बर बर, चला चला, लय गडबड करून आता जाऊया. तिथं हाय जनरेटर चालू असेल, लवकर जाऊया आणि बघूया हो.
चला.
तर आपण आलेलो आहे जनता विद्यालय मळवलीवर. तर अशी इकडं गर्दी झाली बा एवढी, ते लाईटमुळे जरा दिसत नाही. हे शाळेचं सेन्स म्हणजे जनता विद्यालय मळवली ज्युनियर कॉलेज मळवली. लाईटची चमका चमकी, पोरांचा कालवा, अजून गर्दी भरपूर होणार आहे.
चला बघा, याचं पहिलं गाणं असल्यामुळे ड्रेस पण चेंज झालाय ना? ड्रेस पण चेंज झालाय आणि आता मेकअप केलाय बघा तिने आमच्या. तर चला आता मला काय गाणे गावात असते, आम्हाला काय गाणी चालत नसते, त्याच्यामुळे मी आता एवढाच व्हिडिओ करते या. हा, चंद्रमुखी. तर चला सगळ्या पोरी अशा नटल्या त्या, सगळ्या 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 पोरींचा असं आहे. मस्त अशा पोरी नटले त्या. ए, तुझ्या ग्रुप मधल्या पोरी कुठे आहेत त्या? कुठं आहेत त्या? अशा प्रकारच्या चंद्रमुखी तयार झाले. बरोबर, चला मग. आमचं युट्यूबवर असते तर का?
होय, काय नाव आहे तुमचं?
सहदेव घोडके मळवली. पूर्ण गाणं तयार झालं तर ह्यांचा नटायचंच होतं अजून. झालंय झालंय. पटपट कोण आहे ते तुम्ही इथं आल्यावर तयारी करायला लागलाय होय का कुंकाची? हा, बाहेर तयार झाले तर या पोरींचं होईना, सारख्या उरकते तेच उरकते ते आता अजिबात सुद्धा. हा, त्यांची झाली प्रॅक्टिस तिकडे गाण्याची.
सर आहेत बघा, त्यांनी डान्स केलाय बघा मुलीने.
यातील कलाकार आहेत नववी ब मधील मुली राजश्री रणदेवे, तनुजा घोडके, लक्ष्मी जाधव, प्राप्ती जाधव, समृद्धी तांबवे आणि गणपतीच्या भूमिकेत आहे आविष्कार कुलदीप वाघमारे, सातवी ब. सादर करीत आहेत गणपती गीत.
पहिलं तर आमचं गाणं आहे एकदंताय. यूट्यूबला काही गाण्याचा आवाज चालत नाही, तर त्यामुळं मी गाण्याचं नाव सांगते. एकदंताय वक्रतुंडाय हे गाण्याचं नाव होतं. मस्त असा डान्स वगैरे केला होता. पहिल्यांदा थोडीशी भीती वाटत होती, पण एकदा चालू झालं की मग एकदा काय नाही वाटलं. तर सगळ्यांचं डान्स वगैरे हे बघितलं, मस्त सगळ्यांनी केला आमचा डान्स.
कसं आमच्या तनुजाचा डान्स कसा वाटताय, म्हणजे कसं वाटतंय नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि ज्याला कुणाला आवडलं त्यांनी लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.
हां, आणि त्यात मी कुठल्या कुठं आहे हे पण कमेंट करून सांगा.
हां, कारण लाईट असल्यामुळं येते ते ओळखू, पण तरी पण फोकसला हे असल्यामुळं चालत नाही ना. मग ती गाणं हे घेतलेलं, मग आम्ही पूर्ण गाण्याचा आवाज सगळा बारीक केला या.
हां.
आणि आम्ही स्वतः बोलून आवाज टाकतोय आम्ही.
हां.
तर ही छोट्या मुलींचा डान्स आहे. कितवीतल्या मुली येते हे ग?
शिवे पाचवीतल्या मुली येत्या.
पाचवीतल्या मुली येत्या बघा. ह्यांनी डान्स घेतलाय पिचली माझी बांगडी.
लय भारी डान्स झालता.
एकदम छान असा डान्स बघा छोट्या छोट्या पोरी पोरींनी केलाय बघा.
हो.
आणि डान्स बघायला गेल्यावर म्हणजे कसं एक उत्सवच असतो, वेगळाच असतोय, कारण आपल्या मुली अशा स्टेजवर डान्स करतात ना, त्याच्यामुळे सगळे असं उत्सुकतेनं बघत होती सगळे.
डान्स करणार.
आणि मुलींनी पण डान्स एवढं भारी भारी केलं होतं ना, लय भारी वाटलं आम्हाला बघायला.
डान्सरने डान्स बसवल्यामुळं इतकं भारी वाटत होतं ना, लय भारी वाटत होतं.
आणि सगळ्या मुली एकदम अशा ह्याच्यात नाचत होत्या सगळ्या. तर ह्या लहान मुलींचा पण डान्स कसा वाटतोय आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा.
हां. तर ही सातवी आठवीतल्या पोरी आहेत त्या, ह्यांचं गाण्याचं नाव आहे भुमरो भुमरो. ही गाणं माहिती आहे का आपल्या चिवनं पण घेतलं होतं.
हां, गेल्या वर्षी तिनं पण डान्सला घेतलं होतं.
गेल्या वर्षी तिनं पण डान्स घेतलं होतं. हे पण त्याचं नाव भुमरो भुमरो आहे. लय भारी डान्स केला होता ह्यांनी. ह्यांचे कपडे वगैरे सगळी भाड्यानंच आणली होती है ना.
हम्म. तर चला, ह्या पण मुलींचा डान्स कसा वाटतोय नक्की आम्हाला सांगा.
तर कसा वाटलं ती नक्की कमेंट करून सांगा.